नमस्कार मित्रांनो, मी युवराज, नवक्रांती ॲग्रो एजन्सी पंढरपूर यांच्याकडून एक डिलिव्हरी देण्यासाठी ॲटोरन ब्लोअर आलो होतो. आपण आलो आहे आता सध्या बाळकृष्ण नामदेव गोडसे, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या शेतामध्ये आपण ब्लोअर देण्यासाठी आलो आहे. तसेच अ, मामा, आजी, आजोबा ते आणि मामा यांचे आपण यांच्या शेतामध्ये आज ब्लोअर घेऊन आलो होतो. आज यांना प्रात्यक्षिक आपण डेमो पण देणार आहोत आणि स्वतःच चालवणार आहेत मामा. त्यामुळं आपण लक्ष देऊन बघा. ते ते बघा जा मित्रांनो, थोडासा काका पाय घ्या. बघा, हा चॉक आहे. हा चॉक इकडच्या साईडला घ्यायचा आहे, ॲक्सिलेटर कमी बघायचा आहे. चालू झाल्यानंतर ॲक्सिलेटर टाकलायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिला गेअर टाकलेला आहे आणि ॲक्सिलेटर द्यायचा आहे काका. द्या पुढं, द्या पुढं.
रेस वाढवायची.
हे बघा मित्रांनो, आपण दुसऱ्या गेअरमध्ये सुद्धा चालवू शकता. आ- अति जलद स्प्रे वगैरे होण्याची शक्य क्षमता असलेला ऑटोरन ब्लोअर नवक्रांती ॲग्रो एजन्सी पंढरपूर यांच्याकडे अवेलेबल आहे. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.